आमदार महेंद्र थोरवे यांचा सच्चा कार्यकर्ता अमित भोपतराव. कर्जत विधानसभा मतदारसंघात एकोणतीसशे कोटी रुपयाचा आणलेला निधी, मतदारसंघातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी घरोघरी जाऊन घेतलेले परिश्रम, कर्जत व खोपोली शहराच्या विकासाला दिलेले प्राधान्य, नियोजनबद्ध प्रचार यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील जनतेने आमदार महेंद्र थोरवे यांना दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिले आहे. या विजयात शिवसैनिक तथा पत्रकार अमित भोपतराव यांचाही खारीचा वाटा आहे. नियोजनबद्ध प्रचार रणनीती आखत तसेच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनजागृती करीत अमित भोपतराव यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्याला खोपोली, खालापूर व कर्जत तालुक्यातील घराघरात व मतदारांच्या मनामनात पोहोचवले आहे. ज्याची पोचपावती म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांना नागरिकांनी भरभरून मतदानरूपी आशीर्वाद दिले. अमित भोपतराव यांनी खोपोली शहरात प्रामाणिकपणे कोणत्याही आमिषाला बळी न पडता आज खोपोली शहरातील मतदारांनी भरघोस मत दिल्याने आमदार महेंद्र थोरवे यशस्वी झाले आहेत. खोपोली शहरातील जबाबदारी सांभाळत तसेच विश्वासू सहकारी म्हणून शहरातील एक ना एक वार्ड पिंजून आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारामध्ये अमित भोपतराव यांनी सक्रिय म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचे विश्वासू सहकारी म्हणून खोपोली शहराची जबाबदारी योग्य रीतीने व नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवून प्रचार करण्याचे काम अमित भोपतराव यांच्याकडून करण्यात आले आहे आणि त्याचेच फलित म्हणून महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदारपदी विराजमान झाले आहेत. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे मंत्री व्हावेत अशी इच्छा देखील अमित भोपतराव यांनी व्यक्त केली आहे. आमदार महेंद्र थोरवे एक विकास पुरुष आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघाचा त्यांनी कायापालट केला आहे. दुसऱ्या विकास पर्वात देखील आमदार महेंद्र थोरवे विकासाची गंगा खोपोली शहरासह कर्जत खालापूर मतदारसंघात खेचून आणतील. तरी आगामी खोपोली नगर परिषद, खालापूर पंचायत समिती, कर्जत पंचायत समिती व रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली देखील महायुती घवघवीत यश मिळवेल. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांना लाल दिव्याची गाडी देण्यात यावी, आगामी मंत्रिमंडळात त्याचा समावेश व्हावा अथवा महामंडळ तरी त्यांना देण्यात यावे अशी इच्छा अमित भोपतराव यांनी व्यक्त केली आहे. खोपोली मानसी कांबळे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.